नमस्कार मंडळी, चला तर शुभ सकाळ. चला, आमची झाली रानातली कामाची वेळ चालू झाली आता. आता रान याचायला निघालो, पण हे असं हो का इथं इतकी कुसळं आणि खूप आयचं नाही तितक्या आयसरातून आलेले कुसळं. कुसळं म्हणजे हे हो का असल्या साडीला इतकं टोचत नाही, काट्यासारखं सगळं साडीला हे घुसून बसते, तर त्यामुळे लय दमानं दमानं यावं लागतं याच्यातून म्हणून आले. तर आता इथं बघा, हे आमचं बोर घेतलेलं आहे. त्या बोरला नाही पाणी काहीच काहीच, थोडंच लागलं होतं म्हणून बंद पडलेलं. हे इकडे मागं आपलं लाईटीचं आहे आणि इथून लाईट तिकडं घरी नेलेली आणि तिकडं खाली एक बोर आहे, तेवढंच तिकडं पाणी चालतंय तेवढं ते पाठीमागचं. आणि हे बघा, लई दिवस झालं ह्याला घेतलेलं बोर. हॅलो, कसा आवाज येतो ह्याच्यातून. <laughs> तर हे किती 400 का 500 फूट नेलेलं आहे, तरी पण ह्याला काहीच पाणी लागलं नाही. आणि कमीत कमी ह्याला आता 4-5 वर्ष झालं बोर घेतलेलं आहे, तर हे असंच आहे. हॅलो, कसा आवाज येतोय, <laughs> हाय. तर ह्याच्यावर दगड मांडलेला होता, कारण लेकरं कोणी दगडं टाकते तर कोणी बसून उगाच एखादं काहीतरी नसलेलं कुटाणा म्हणून ह्याच्यावर झाकून ठेवलेलं आहे. तर आता मी हे बघितलं तर पाणी दिसत नाही, काय नाही ह्याच्यात. एकदम मध्ये माझा जाईल मोबाईल खाली व्हायचं उदं उदं. चला तर आता काम आहे आपल्याला भरपूर. आता वाटच तिकडून उतरायला सापडत नाही, कारण खूप गवत आणि केले आणि हे कुसळले चिटकत आहेत, कारण इकडं डोंगर भागातच जास्त असलं गवत असते, त्या कुसळाचं लय काटे टोचल्यासारखं टोचतात. तर चला, आपल्याला निघालो आता रानात. तर आपल्याला आता रान याचायचं, ज्वारी पेरायचं चालू आहे, त्यामुळे रान याचायचं आहे. कुठे गेली वाट? तर हे मागं आपलं हे काही तळ्यापासलं रान, खाली खूप तळ्यात पाणी साचलेलं आहे. चला म्हणलं आता हळूहळू वाटाने जाऊया आपण. वाट म्हणजे वाटा सापडतच नाही आता, कुणी कुणी कशा कशा वाटा येतात, मला तर हुडकतच नाही तर वाटा कुणीकडे बी कुणीकडे बी चुकाट्याची भीती वाटते. हे काय असल्या गवतातून जावं लागते हळूच बाबा. आधीच तर लई साप पण मोठी मोठी फिरतात इथं. चला तर बघा, ही अशी वाट आहे ही. आता ही पाईप आपल्याला ही तिकडच्या बोरचं पाईप नेलेलं आहे घरी पाणी पिण्यासाठी, तर इथून नेलेलं आहे. चला तर मंडळी, आता बाय. इथून आता उतरते, जातो आता यासायला रान. चला तर बाय.